नमस्कार मंडळी, साबुदाणा वडा म्हटलं की उपवासाच्या दिवशीच नाही तर कधीही खाल्ला तरी मजा येते. आज आपण बघणार आहोत एकदम सोपी, कुरकुरीत आणि स्वादिष्ट sabudanawadarecipe. योग्य साहित्य वापरून बनवलेला हा वडा उपवासाला नक्की चालतो. तर या ठिकाणी मी चार पाच बटाटे घेतलेत जे मी कुकरमध्ये उकडून घेतलेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फ्रेश साबुदाणा मी जो रात्रभर भिजत ठेवलेला, त्यासाठी मी तीन वाटी साबुदाणे रात्री भिजत ठेवले, त्यात एक ग्लास पाणी टाकलं आणि दहा मिनिटानंतर पाणी काढून रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवला आणि आता हा बघा किती सुट्टा आणि व्यवस्थित झाला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी जे उकडलेले चार पाच बटाटे होते ते व्यवस्थित सोलून कुस्करून टाकले आहेत. आता इथे मी तुम्हाला एक टिप देते की जे बटाटे आहेत ते एकदम कुस्करून बारीक करून टाकू नका, ते थोडेसे जाड ठेवा आणि थोडेसे बारीक ठेवा, जेणेकरून काय होईल, जेव्हा आपण साबुदाणा वडा तळतो तेव्हा त्याचा क्रिस्पी स्वाद येतो आणि बटाट्याची चवही लागते. आता या ठिकाणी जो साबुदाणा आहे तो थोडासा तुम्ही मोकळा करून घ्या हाताने, हलक्या हाताने, आणि त्यानंतर हे जे बटाट्याचं मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये ॲड करा. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, बटाटे जेव्हा गरम असतात तेव्हा तुम्ही ते कुस्करायचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमचे हात भाजतील. त्यामुळे ते जेव्हा थंड होतील तेव्हा तुम्ही व्यवस्थित कुस्करून बारीक करून मग ते याच्यामध्ये ॲड करा. आता या ठिकाणी तुम्ही वडा गोलही बनवू शकता आणि चपटाही बनवू शकता, पण मी सांगेल की तुम्ही चपटा वडा बनवा. चपटा वडा केल्यामुळे ते तेलात फुटण्याची शक्यता कमी होते आणि जर तुम्ही गोल बनवाल तर तेल तुमच्या अंगावर उडण्याची शक्यता वाढते. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही चपटाच वडा बनवा. आता या ठिकाणी तुम्ही साबुदाणा आणि बटाटा दोन्ही पदार्थ ॲड केलेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये जी मिरची आहे ती मिरची बारीक करायची आहे. त्यासाठी मी पाच सहा मिरच्या घेतल्या आणि त्या मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करून घेतल्या आणि त्यानंतर त्याची एक पेस्ट बनवली आणि आता ती पेस्ट मी याच्यामध्ये ॲड करते. याने काय होतं, वडे थोडे चवदार बनतात आणि फिके बनत नाही आणि त्याच्यामुळे थोडीशी तिखटपणाची चव ॲड होते त्याच्यामध्ये. त्यामुळे वड्यांमध्ये मिरची ॲड करणं हे गरजेचंच आहे. आता या ठिकाणी मी बारीक केलेल्या शेंगदाण्यांची पूड टाकते, पण तुम्ही मेक शुअर करा की जी शेंगदाण्याची पूड आहे ती एकदम बारीक नाही करायची, थोडासा त्याच्यामध्ये जाडसरपणा असला पाहिजे. कारण जेव्हा आपण शेंगदाणे जाड आणि बारीक ठेवून वाटतो आणि ॲड करतो तेव्हा ते तळल्यानंतर जो आपण चव घेतो वड्यांची ती थोडीशी क्रिस्पी लागते आणि शेंगदाण्याची चवही येते त्याच्यामध्ये. आता इथे तुम्ही जेव्हा वडे बनवताय तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही हाताला पाणी लावा वडे बनवण्याच्या आधी, जेणेकरून तुमच्या हाताला वडे चिकटणार नाही. आणि त्याला थोडासा जाडसर आणि चपटा आकार देऊन आपण हे वडे बनवून घेतलेले आहेत. इथे मस्तपैकी तुम्ही पाहू शकता. आपण जेव्हा हाताला पाणी लावतो तेव्हा वड्यांमध्ये क्रॅक जात नाही आणि ते व्यवस्थित गोल बनतात, त्याच्यामुळे पाणी लावायचं. आता या ठिकाणी मी खोलगट कढई घेतली आहे, त्याच्यामुळे मला वडे तळायला जरा सोपे जातील म्हणून मी ती खोलगट घेतली. या ठिकाणी वडे तळण्यासाठी मी व्यवस्थित तेल ॲड केलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही लक्षात ठेवा की तेल हे मध्यम आचेवर किंवा थोडंसं जास्त आचेवर तुम्ही तापवलं पाहिजे. तेल तापल्यानंतरच त्याच्यामध्ये वडे ॲड करा, म्हणजे ते फुटण्याची शक्यता कमी होते. आणि जेव्हा तुम्ही वडे तळाल तेव्हा तुम्ही सावधगिरी बाळगून वडे तळा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी किती मस्त पद्धतीने सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळते. सोनेरी रंग आल्यामुळे काय होतं, ते वडे पूर्ण आतून बाहेर तळले जातात.
आणि वडे थोडे क्रिस्पी बनवायचे असतील तर थोडे जास्त तळायचे. वडे दोन्ही बाजूंनी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. मी या ठिकाणी मोठा झारा वापरलाय वड्यांमधलं तेल गाळण्यासाठी, पण तुम्ही या ठिकाणी टिश्यू पेपर किंवा पेपरचाही वापर करू शकता. एक गोष्ट लक्षात घ्या, बटाट्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, नाहीतर वडे चिकट होतील. बरेचदा वाटतं वडा म्हणजे जड अन्न, पण जर तो नीट व शुद्ध पद्धतीने बनवला असेल तर तो उपवासाला योग्य असतो. वडे बनवण्यासाठी आपण जे घटक वापरलेले आहेत ते उपवासाच्या परंपरेनुसार शुद्ध मानले जातात. उपवासाचं अन्न हे फक्त साधं असावं हे खरं, पण ते रुचकर आणि पोषण मूल्ययुक्त देखील असावं. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मंडळींना शेअर करा आणि अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. भेटूया पुढच्या.